जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत आहे. बंधू भगिनींनो, आज आपणासाठी घेऊन आलो आहे नवीन व्हिडिओ केतू कवच. या अगोदर आपण केतूचा दोष कमी करण्यासाठी केतू स्तोत्र हा व्हिडिओ ऐकला आहात. यानंतर आपण आज केतूचा दोष कमी करण्यासाठी केतू कवच हा व्हिडिओ बघणार आहोत. बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करावे. कोणतीही समस्या असल्यास आपण मला 7588579020 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करू शकतात. चला तर मग बघूया आजचा नवीन व्हिडिओ केतू कवच. अथ श्री केतू कवच. ओम अस्य श्री केतु कवच स्तोत्र मंत्रस्य त्र्यंबक ऋषी अनुष्टुप छंद केतुर्देवता कं बीजं नमः शक्ति केतुरीति कीलकं केतु प्रीत्यर्थ जपे विनियोग। श्री गणेशाय नमः। केतु करालवदनं चित्रवर्णं किरीटिनीं प्रणमामि सदा केतु ध्वजाकारं ग्रहेश्वरं। चित्रवर्णं शिरं पातुं भालं धूम्रसमद्युति पातु नेत्रे पिंगलाक्ष श्रुति मे रक्तलोचन। घ्राणं पातु सुवर्णाभच्चिभूकं सिंहिकासुत पातु कंठच मे केतुं स्कन्दं पातु ग्रहाधिप। हस्तौ पातु सुरश्रेष्ठ कुक्षि पातु महाग्रह। सिंहासनं कटी पातु मध्यं पातु महासुर। उरु पातु महाशीर्षो जानुनी मिति कोपन। पातु पादोच्च मे क्रूर सर्वांग नरपिंगल। य इदं कवचं दिव्यं सर्वरोगविनाशनं सर्वशत्रुविनाशनं च धारणाद्विजयी भवेत्। इति श्री केतु कवच संपूर्णम्।